सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार, राम राम. तर आज आपण लाईव्ह कसं यायचं, जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघा, ह्याच्यासाठी तुम्हाला पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजेत. पन्नास सबस्क्रायबर तुमचे कंप्लीट असायला पाहिजेत. तर त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह येण्यासाठी तुम्हाला प्रथमतः यूट्यूबमध्ये जावं लागेल. यूट्यूबमध्ये तुम्ही गेलो की त्यानंतर इथं प्लसचं चिन्ह दिसायला लागले, प्लस चिन्ह, प्लसला क्लिक करायचं. प्लस प्लसला क्लिक केल्यानंतर असं पेज तुमच्यासमोर दिसेल. पेज ह्याच्यामध्ये लाईव्ह जे आहे त्याच्यामध्ये नेक्स्ट करायचं नाही लगेच. त्याच्यामध्ये जे पेन्सिल आहे त्या पेन्सिलला क्लिक करायचं. पेन्सिलला क्लिक केल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑडियन्स ऑडियन्स दिसेल. ऑडियन्सला क्लिक करायचं आणि त्याच्यामध्ये हे सुरुवातीला झालेले no it's not made for kids हे मी ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. तर ते आपण ह्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे ह्या दोन नंबरला क्लिक करायचं आपल्याला. हां, आणि त्याच्यानंतर बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर थोडंसं वरी स्क्रोल करायचं आहे. त्याच्यामध्ये खाली ॲडव्हान्स सेटिंग म्हणून येते बघा. या ॲडव्हान्स सेटिंगला काय करायचं, क्लिक करायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला फक्त तीनच ऑप्शन येतील, अलो चॅट, अलो रिॲक्शन्स आणि this videos contain paid promotion such as paid product placement. हे जे हेच एकच ऑप्शन, तीन ऑप्शन तुम्हाला येतील. जर समजा तुमचं चॅनल मोनोटाईज नसेल तर, जर तुमचं चॅनल जर मोनोटाईज असेल तर हा चार नंबरचा ऑप्शन तुम्हाला येईल, एनेबल मोनोटायझेशन. त्याला काय करायचं, क्लिक करायचं. जर असेल तर, नसलं काय अडचण नाही, ते तर तुम्हाला ऑप्शन नसणार आहे. हां, तर मी त्याला काय करतो, अनेबल करतो. त्याच्यानंतर इथं बॅक जायचं. बॅक गेल्यानंतर पुढं त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट काय करायचं, गो लाईव्हमध्ये जायचं. गो लाईव्ह त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं पेज तयार होईल. तीन दोन एक दोन एक आणि लगेच डायरेक्ट आपण लाईव्ह लाईव्ह. आता लाईव्हमध्ये आल्यानंतर काय करायचं, इथं कोपऱ्यामध्ये जे तीन हे दिसायला आहेत, तर मध्ये प्लस दिसायला लागले, इकडं एक बाण दिसतोय आणि इकडं डाव्या हाताला आपल्या एक ह्याचं चिन्ह दिसायला लागले बघा. आपलं मेसेज वगैरे असतं का, मेसेज आणि मध्ये एक फुल फुल असल्यासारखं, त्याला क्लिक करायचं आणि चॅट फिल्टर त्याला क्लिक करून ऑल मेसेज ऑल मेसेजला क्लिक करायचं. आणि आपलं ज्यावेळेस लाईव्ह पूर्ण होते, लाईव्ह पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, इथं कोपऱ्यामध्ये जे गुणाकाराचं चिन्ह दिसते वरल्या बाजूनं, त्याला काय करायचं, क्लिक करायचं. Are are you sure you want to stop streaming, म्हणजे तुम्ही हे लाईव्ह बंद करू शकता, म्हणजे करू इच्छिता का, असं म्हणल्यानंतर काय करायचं, तिथं ओके करायचं. तिथं ओके केलं की आपल्या ह्या ठिकाणी लाईव्ह काय होते, कंप्लीट होऊन जाते.
आता अशा पद्धतीने आलं की त्याच्यानंतर ह्याला डायरेक्ट काय करायचं, डन करायचं. डन केलं की आपला व्हिडिओ काय करतो, आपलं यूट्यूबला जातो आणि त्याच्यानंतर प्रोसेसिंग चालू होते. तर व्हिडिओ लाईव्ह कसा यायचं हे समजलं असेल तर चॅनेलला काय करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.